Audio Jungle. Audio Jungle.
Hello.
हा.
शिवी कशाला देत आहे?
तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की मी दिली शिवी?
तू दिली.
शिवी
दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भूक नको. हा हा, भैया कोणाला म्हणतो?
हा, तू फोन चल, तुला पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी. कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोस, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो येतो. हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला.
हम्म.
चल.
ए, कोणाला म्हणतो भैया? तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.